मला असं वाटतं की विदर्भामध्ये आणि आता पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भातल्या जागांवर या ठिकाणी निवडणूक होत आहेत मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाला अनुकूलता दिसते आहे मोदीजींच्या कामामुळे एक लोकांमध्ये सकारात्मकता दिसते आहे नागपूरमध्ये नितीनजी गडकरी यांच्यासारखा एक दिग्गज उमेदवार पुन्हा एकदा मैदाना ते मैदानात आहेत त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की गेले चार पाच वर्ष आम्ही सातत्याने जी तयारी करतो दूधपर्यंत तयारी केली आहे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचायचा प्रयत्न केला आहे त्याच्या आधारावर आम्ही क्लीन स्वीप करू आणि सगळ्या जागा आम्ही आता पहिल्या फेजमध्ये होणार आहे जिंकू असा मला विश्वास आहे नाशिकचं शिष्टमंडळ तुम्हाला भेटायला आलं होतं शिष्टमंडळ मला भेटलं साहजिक आमचा पक्ष तिथे मोठा आहे आमच्या पक्षाचे तीन आमदार आहेत जो शंभर एक नगरसेवक आमचे जवळपास त्या ठिकाणी आहे जी रचना आहे त्यामुळे त्यांनाही असं वाटतं की आपल्याला लढायला मिळालं पाहिजे असं वाटणं काही वाईट नाही आहे ते स्वाभाविकच आहे शेवटी निर्णय मात्र तिन्ही पक्षांना मिळून एकत्रित करावा लागतो आणि जेव्हा आपली युती असते त्यावेळी कधी पदरी पडतं कधी पडत नाही म्हणून मी देखील त्यांना सांगितलं की तुमचं म्हणणं निश्चितपणे आम्ही गांभीर्याने घेऊ ते ऐकून घेऊ पण शेवटी जो काही निर्णय महायुतीमध्ये होईल त्यानुसार आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे कारण शेवटी अल्टिमेट सगळ्यांचं एम एकच आहे तो म्हणजे मोदीजींना देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पाहणं